हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Face. फेसच्या मराठीत अर्थ चेहरा, तोंड, चर्या, दर्शनी पृष्ठभाग, चेहऱ्यावरचा भाव, समोर असणे किंवा धैर्याने तोंड देणे होत आहे. फेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She has a happy face. दुसरा वाक्य आहे, Her face was full of joy. तिसरा वाक्य आहे, She had a sad face today. चौथा वाक्य आहे, I saw a smile on her face. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.